नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत छोले पनीर. तर छोले पनीर हे खूप छान असे टेस्टी तयार होणार आहेत आणि मस्त लागतात, एकदम हॉटेलपेक्षाही खूप छान असे छोले पनीरची भाजी मी तुम्हाला आज इथे तयार करून दाखवणार आहे. आणि अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये हे छोले पनीर आपण तयार करणार आहोत. कोणीही बॅचलर इथे हे छोले पनीर तयार करू शकतो. तरीही तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. तर हे मोठे छोले आहेत, हे मी रात्री भिजत घातले होते आणि छान भिजलेसुद्धा. तर आता यांना आपण कुकरमध्ये छान असं शिट्ट्या काढून घ्यायचे आहे. 5-6 शिट्ट्यांमध्ये आरामात शिजतील हे. तर मी इथे कुकर लावलं आणि 5-6 शिट्ट्या करून घेतल्या आणि आरामात थंड होऊ दिलं आणि संपूर्ण थंड झालेलं आहे, हलकंसं कोमट आहे. तर बघते इथे दाबून, तर शिजलेले आहेत छान असे छोले. अजिबात मी इथे काहीच टाकलेलं नाही, मस्त असे शिजलेले आहेत. तर आता इथे सुरुवातीला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलं आणि इथे मोठे मोठे 2 ते 3 कांदे कापून घेतले होते. खूप जास्त मोठे नाही, मीडियम आकाराचे 3 कांदे कापून घेतले होते लांब लांब. तर आता हे सुरुवातीला असे चांगले गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचे, तांबूस रंगाचे होईपर्यंत. तर बघा आता तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतले आणि थोडासा 2 चमचा मी इथे खोबऱ्याचा किस वापरलेला आहे, तो सुद्धा इथे टाकून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस नसेल तर तुम्ही खोबऱ्याचे तुकडे थोडे थोडे छोटे छोटे करून टाकू शकता. इथे मोठी विलायची घ्यायची आहे, एक थोडासा कर्णफूल घ्यायचा आहे छोटासा आणि थोडीशी इथे कलमीचा तुकडा घ्यायचा आहे आणि ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. नंतर इथे मी जिरा टाकलेला आहे 1 चम्मच आणि धने टाकले आहे 1 चम्मच आणि ते सुद्धा चांगले असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांना होऊ द्यायचं थोडंसं. आणि नंतर इथे लसण आणि अद्रक घालून घ्यायचं आहे. चांगलं मुठभर लसण घातलेलं आहे आणि अद्रक घेतलेलं आहे चांगलं 2 इंच. तर आता मी इथे गॅस बंद करून देते, कारण आपला मसाला जो आहे छान असा खरपूस भाजून झालेला आहे. आणि आता इथे थोडंसं टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. इथे 2 टोमॅटो टाकलेले आहे मी इथे आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे यांना गरम गरम असतानाच, किंवा मग 1 मिनिट गॅसवर होऊ द्यायचं आहे. तर आता हे संपूर्ण साहित्य थंड झाल्यानंतर मी इथे मिक्सरला वाटून घेणार आहे. तर ते साहित्य थंड व्हायला ठेवलं, मिक्सरला बारीक करून घेईन नंतर. तर तोपर्यंत इथे मी पनीर ह्या कढईमध्ये पॅनमध्ये तळून घेते. इथे मी 1 पाव पनीर वापरलेला आहे. तर याचे तुकडे असे करून घेतलेले आहे आणि याला थोडंसं शॅलो फ्राय करून घेत आहे. म्हणजे थोडीशी शॅलो फ्राय केल्यानंतर चांगली चव येते कच्चा पनीर टाकण्यापेक्षा. तर इथे थोडीशी हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे, म्हणजे हळदीने छान असा कलर येईल.
तर असं चांगलं 2 ते 3 मिनिट याला परतून घ्यायचं आहे. आणि जो मसाला थंड झालेला म्हणजे मसाला जो आहे तो भाजून घेतलेला तो थंड करून छान असा बारीक करून घेतलेला आहे मी मिक्सरला. आणि आता एका कढईमध्ये मी भाजी तयार करायला घेते. त्यासाठी थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे आणि तेल झाल्यानंतर मी तेजपान 2 तेजपान टाकले आणि जो मसाला भाजून घेतला होता तो चांगला असा मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे पाणी टाकून थोडंसं. आणि आता याला याच्यामध्ये टाकून घेत आहे, म्हणजे छान असं शिजवून घ्यायचं आहे, कारण कांदे तर भाजलेलेच आहेत, पण तरी पण इथे 2 ते 3 मिनिट आपल्याला हा मसाला चांगला होऊ द्यायचा आहे, कारण याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा आपण टाकलेले होते. अशी ग्रेव्ही जर टाकली तर खूप छान अशी आपली म्हणजे मसाला तयार होतो इथे. आणि थोडीशी इथे कसुरी मेथी घातलेली आहे, चव छान लागते म्हणून. अशा प्रकारे छान असं म्हणजे इथे कांदे वगैरे टाकायची आता गरज पडणार नाही आपल्याला ह्या भाजीमध्ये, कारण भरपूर कांदे वापरले आहे मी इथे. तुम्ही 1-2 कांदे अजून टाकू शकता मसाल्यामध्ये जास्तचे. तर आता हळद टाकायची आहे थोडीशी, आपल्या आवडीनुसार तिखट घालायचं आहे चवीनुसार, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि मी थोडासा मीठ घातलं आहे चवीनुसार आणि थोडासा छोले मसाला घातलेला आहे. बाकी असे जास्त मसाले इथे वापरलेले नाही आम्ही. आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे पुन्हा, कारण मसाला भाजला होता तरी पण थोडंसं अगदी 2 मिनिट मी इथे 1 मिनिट तिखट मीठ होऊ दिलेलं आहे. आणि हे जे छोले आहेत ते टाकून घेतलेले आहे. पाणी थोडंसंच पाणी टाकलं मी, कारण पाणी काढून ठेवलं होतं छोल्याचं वेगळं, ते नंतर आपण टाकून घेऊया, कारण सुरुवातीला जर पाण्यासोबतच टाकले छोले तर पाणी पाणी लागतं आणि मग छोल्यांना चांगला असा तिखट मीठ लागणार नाही. म्हणून सुरुवातीला कोणत्याही भाज्या करताना असं सुक्याच अशा भाज्या टाकायच्या आणि म्हणजे छान असं तिखट मीठ यांना भेटतं. तर इथे छोले टाकून घेतल्यानंतर मी लगेचच पनीर टाकून घेते आहे. तर पनीरसुद्धा चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा 2 ते 3 मिनिट असंच होऊ द्यायचं आहे, म्हणजे तिखट मीठ चांगलं याला सगळे मसाले याला आपसामध्ये चांगले मुरून जातील आणि छान चव येईल. पाणी टाकायची अजिबात घाई करायची नाही, कोणत्याच भाज्यांमध्ये असो पाणी टाकायची घाई करायची नाही. तर एक वाफ काढून घेते मी झाकून ठेवून असं. बघा छान असं तेल सुटलेलं आहे, मस्त अशी चमचमीत भाजी आपली इथे दिसत आहे. तर आपल्याला इथे जर मोकळी भाजी अशीच करायची असेल सुकी तर असंही खाऊ शकतो, किंवा मग रस्सा टाकायचा असेल तर रस्सा करू शकतो. तर इथे मसाल्याचा जो भांडं होतं त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे मी, हे बघा, आणि यालासुद्धा टाकून घेते. आणि तुम्हाला अजून पाणी पाहिजे असेल तर अजून टाकू शकता, पण खूप जास्त पातळ असा चांगला लागणार नाही, कारण ग्रेव्ही दिसली पाहिजे याच्यामध्ये. तर हे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं मी इथे ज्या पॅनमध्ये मी इथे पनीर तळलं होतं ते सुद्धा मी असं थोडंसं पाणी टाकून याच्यातलं इथे टाकून घेतलेलं आहे. आणि कारण गॅस बंद केल्यानंतर शिजल्यानंतर पाणी थोडंसं आटून जाईल म्हणून हे सुद्धा पाणी इथे मी टाकलेलं आहे, म्हणजे कोणतंच तिखट मीठ आपलं इथे वाया जाणार नाही. बाकी दुसरं साधं पाणी मी टाकलेलं नाही. जर तुम्हाला साधं पाणी टाकायचं असेल तर गरमच पाणी वापरायचं आहे, कारण छोले आहेत म्हणून, कारण थंड जर पाणी टाकलं तर कडक होऊ शकतात पुन्हा थंड झाल्यावर भाजी.
तर आता ही भाजी चांगली अजून 2 मिनिट चांगली शिजू द्यायची आहे मंद आचेवर आणि नंतरच आपली लवकर भाजी इथे तयार होणार आहे. बघा, मस्त असं तेल दिसत आहे, चमचमीत अशी भाजी आपली इथे तयार होणार आहे. तर बघा, मी आता गॅस बंद करून दिलेला आहे आणि असं झाकून ठेवते थोड्या वेळ. तर बघा, थोड्या वेळाने इथे मी प्लेटमध्ये काढूनसुद्धा दाखवते तुम्हाला. मस्त अशी छान ग्रेव्हीवाली भाजी इथे तयार झालेली आहे छोले पनीरची. अगदी हॉटेलमध्ये मिळते त्यापेक्षाही खूप सुंदर अशी भाजी मी तुम्हाला आज तयार करून दाखवलेली आहे आणि खायला तेवढीच टेस्टी झालेली आहे. तुम्ही पोळीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर मस्त अशी तरीदार भाजी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.